नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. अमरावती कापूस बाजारभाव, भिवापूर कापूस बाजारभाव, सावनेर कापूस बाजारभाव, काटोल कापूस बाजारभाव, कोपरना कापूस बाजारभाव, त्याचबरोबर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक कापूस बाजारभाव मिळाला आहे समुद्रपूर या ठिकाणी आठ हजार चारशे, त्याचबरोबर वणी असेल, त्याचबरोबर पारशिवनी असेल, काटोल असेल, मानवत असेल, भिवापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट कापूस बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल, कापूस बाजाराची लेटेस्ट अपडेट रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी चढ उतार झालेली आहे. आता कापूस बाजारात मोठ्या प्रमाणात वाढायला सुरुवात झाली आहे. सी सी I अंतर्गत आता कापूस बाजारावर खरेदी सुरुवात होणार आहे. अशा परिस्थितीत आता कापूस बाजार कसा असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट आजचा कापूस मार्केट रेट. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाची अपडेट याच्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये आज आपण आवकचा जर विचार केला तर सर्वात जास्त आवक आलेली आहे तेच जिल्हे आपण बघणार आहोत. समुद्रपूर पंधराशे क्विंटल आवक आले, सहा हजार आठशे ते आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. समुद्रपूर कापूस मार्केट सरासरी दर अडुसष्ट ते चौऱ्याऐंशी रुपये प्रति किलो प्रमाणे समुद्रपूर कापूस मार्केट रेट आहे. हिंगणघाट कापूस मार्केट तेवीसशे क्विंटल आवक आले, सहा हजार नऊशे ते सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केटमध्ये सरासरी दर एकोणसत्तर ते शहात्तर रुपयापर्यंतचा लेटेस्ट कापूस बाजारभाव. वरोरा मार्केट एक हजार चाळीस क्विंटल आवक आले, सहा हजार पाचशे ते सात हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वरोरा कापूस बाजारभाव पासष्ट ते सत्याहत्तर रुपयापर्यंत बाजारभाव. वणी दोन हजार नऊशे नव्वद क्विंटल आवक आले, सात हजार शंभर ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वणी मार्केट सरासरी दर एकाहत्तर ते एक्क्याऐंशी रुपयापर्यंतचा बाजारभाव अपडेट आहे. अकोला अकराशे पन्नास क्विंटल आवक आले, सहा हजार ते आठ हजार दोनशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला कापूस बाजारभाव सरासरी दर साठ रुपये ते ब्याऐंशी पॉईंट तीन रुपयापर्यंतचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी उमरेड सहा हजार नऊशे रुपये, वणी सात हजार आठशे ते आठ हजार शंभर रुपये, वरोरा सात दोनशे रुपये, सिंधी सेलू सात तीनशे पन्नास, खामगाव सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. अमरावती सात हजार पन्नास, सावनेर सहा हजार आठशे रुपये, भद्रावती आठ हजार शंभर रुपये, समुद्रपूर आठ हजार दोनशे रुपये, वडवणी सात हजार नऊशे एकोणऐंशी, याचबरोबर हदगाव आठ हजार दोनशे, अकोला आठ हजार शंभर रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणीमध्ये सावनेर सहा हजार आठशे, अकोला सात हजार सातशे रुपये, काटोल सात हजार पन्नास रुपये, सिंधी सेलू सात हजार तीनशे रुपये, पुलगाव सात हजार दोनशे रुपये, सोनपेठ आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट अपडेट रेट.